मित्रांनो नमस्कार आपण न्यूज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची यवतमाळमध्ये विटंबना सातपूर ग्रामस्थांच्या वतीने सातपूर पोलीस स्टेशनला निवेदन यवतमाळ येथे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची शाई टाकून विटंबना करण्यात आली या प्रकाराचा सातपूर विभागातील समस्त माळी समाज बांधवांनी निषेध केला असून संबंधित समाजकंटकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या आशयाचे निवेदन सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन माथरे यांना समाज बांधवांतर्फे देण्यात आले यावेळी दीपक मौले दिलीप भंधुरे सुनील मौले अनिल मौले गोरख भंधुरे एकनाथ भंधुरे रामदास बनकर तानाजी काठे संजय भंधुरे विष्णू भंधुरे मधुकर भंधुरे मुरलीधर भंधुरे निवृत्ती काश्मिरे गोरक्ष सोनवणे निलेश खाडे किसन शेवकर मच्छिंद्र धुळे संदीप काटे सोमनाथ विधाते पंडित विधाते शिवाजी वाघ सुरेश भंधुरे चंद्रकांत विधाते बाळकृष्ण सोनवणे चंद्रकिशोर मुंदडा अनिल शिरसाट दत्तू खोडे रवींद्र काश्मिरे राजेंद्र सोनवणे मधुकर काश्मिरे आदी उपस्थित होते अरे फुलेंच्या दानावरच उभी राहिली हे देशातली बाई तुझी आणि माझी आई मित्रा होत नाही रे आबाळ काळ त्याच्या दिशेने फेकवायच्याही यवतमाळमध्ये ज्या महापुरुषाने सर्व स्त्रियांना शिकवलं लेखणी हातात घ्यायला ले शिकवलं त्या लेखणीचं काळ जर फेकून जर महात्मा फुले काळे होत असेल तर तू तु, तुझ्यासारखा मूर्ख माणूस ह्या जगात होईलच नाही या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे ज्योती ज्या महापुरुषांनी हा महाराष्ट्र घडवला मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल क्रांतीसूर्य महात्मा फुले असतील छत्रपती शाहू महाराज असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील अनेक संत महात्मे असतील या सर्व संतांनी महापुरुषांनी हा महाराष्ट्र घडवला हा देश घडवला आणि आज त्यांच्या विचारावरच खऱ्या अर्थाने हा देश चालू आहे परंतु काही जे मातेफिरू लोक आहेत काही जे जातीवादी सायदान आहेत त्यांनी महात्मा फुलेंच्या पुतळ्यावरती शाही फेक फेकली आणि त्यांना काळा करण्याचा प्रयत्न केला अरे पण मी जेव्हा माती फिरवाय त्याला सांगू इच्छितो काही तुझी आई बहीण असो बायको असो कोण आत्या असो मावशी असो हे कोणामुळे प्रगत झालेले का ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षणाचा अधिकार दिला जे चूल आणि मूल या पलीकडे कुणी स्त्रिया जात नसायच्या त्यांना शिक्षणाचा अधिकार देऊन या देशात आज त्यांना उच्च स्थानाचं पद दिलेलं कोणी कलेक्टर झालं कोणी इंजिनियर झालं इतकंच नव्हे तर कोणी या देशाचा पंतप्रधान राष्ट्रपती झालेला आहे आणि अशा स्त्रियांना शिकून सुद्धा जर तुम्ही अशा या थोर नेत्यांवरती थोर पुरुषांवरती जर शाही मानून त्या त्यांचा अवमान करत असेल तर अतिशय निषेधार्थ आहे म्हणून या सर्व गोष्टीचा मी काळे फाउंडेशनच्या वतीने सातपूर ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि जो कोणी हा माध्यगिरो असेल त्याला कडक शासन करावं हे आपला ही शासनाला विनंती करतो जय भीम जय करा जय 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 फुले जय विराय काल यवतमाळमध्ये जी घटना घडली त्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्या विंडो माते मातेपिरूला असं एक चॅलेंज करतो तुझ्या जर हिंमत होती तर तू त्या महापुरुषाच्या समोर जाऊन शाही फेकायला पाहिजे होती परंतु तू मागून शाही फेकली अरे एड्या तुझ्या त्यांच्या समोर आणि तुझी हिंमत नाही आणि मागून कारवाया करतो मी या आम्ही सातपूर पोलिसांना येऊन तिथल्या साहेबांना एकच विनंती केली या मातेपिरूला अटक करून याच्यावर राष्ट्र राष्ट्रद्वाराचा गुन्हा दाखल करा आणि याला ताबडतोब अटक करा आणि आज याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि मी सर्व महाराष्ट्रातील तमाम महात्मा फुले प्रेमींना अशी विनंती करतो की प्रत्येकाने जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कायदेशीर मार्गाने जाऊन याचा निषेध करून प्रत्येक ठिकाणी गुन्हा नोंदवा जसं आम्ही आज सातपूर पोलिसांना गुन्हा नोंदवला आहे तसं आपणही त्या ठिकाणी नोंदवा आणि या मातेपुराला ताबडतोब अटक करून त्याच्यावर राष्ट्र गुन्हा दाखल करा ही आम्ही विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय क्रांती जय भीम जय ज्योतमा झालेल्या या घटनेचा आम्ही या ठिकाणी सापडकर जाहीर निषेध करतो आत्ताच दीपक गौरी तसेच काकू काका काळे यांनी जे सांगितलं ते जर खरंच त्याच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी समोर येऊन या ठिकाणी चाय फेकायची होती परंतु त्यांनी मागे येऊन शाही फेकली म्हणजे तुमची हिंमत नाही आहे जो महापुरुष आहात त्यांचा फक्त या ठिकाणी पुतळा ठेवलेला आहे त्या सुद्धा तुम्ही त्याची विटंबना करता म्हणजे तुम्ही तुमची हिंमत नाही आहे तुमची हिंमत असेल तर त्यांचे अनुयायी आज या ठिकाणी आहे तर त्यांच्या समोर येऊन त्यांचा निषेध करावा आता मी त्याला चॅलेंज करतो आणि याचा जाहीर निषेध करतो धन्यवाद सन्मान न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश भुगे सन्मान न्यूज फोर्टीन सातपूर नाशिक धन्यवाद